विजय प्रतिष्ठान सामाजिक संस्थेचं हे स्नेहसंमेलन आपण पाहतोय. बांबवडे गावापासून इथे 7 किलोमीटर पिशवी या गावामध्ये आपण आलेला आहे. दुग्ध उद्योजक पांडुरंग शेठ पिशवीकर स्वतः इथे बघा हुरड्याचं नियोजन करतायत. आणि हे हुरडा पार्टीचं नियोजन प्रतिष्ठानच्या युवकांना पाहायला मिळतंय. मडग्या ड्रायव्हर स्वतः कित्येक गाडा मालकांना गुलाल उधळून दिला मडग्या. नागेश्वर चावचा ड्रायव्हर आहे तो, मडगा ड्रायव्हर. आणि युवक हे बघा पाहतायत. आणि हे बघा सुरुवात झालेली आहे हुरड्याला. संपूर्ण फार्म हाऊसमध्ये पांडुरंग शेठ पिशवीकर यांच्या या फार्म हाऊसमध्ये आता इथे सगळे युवक जमले आहेत. छोटू धष्टपुष्ट असा हा खेळाडू. हे बघा स्वतः शेठ इथं आहे, हुरड्याचं नियोजन करतायत. आणि सगळे युवक मी दाखवतो तुम्हाला. इथे पार्टी आता रंगणार आहे. ही पहा, हा बघा ओम गेले सुद्धा इथं पाहतोय कधी एकदा मला हुरडा खायला भेटतोय. सकाळी काही सुद्धा भाकरीवर खाऊन आलेला नाही म्हणाला मगाशीच. हा साहिल कांगणे सुद्धा मला तसंच. हे बघा साहिल कांगणे सुद्धा इथे कॉलेजवरून डायरेक्ट आला. आशी कांगणे सुद्धा कॉलेजवरून आलेले युवक इथे पण पाहतोय. आणि हे बघा, हे बघा हुरडा आहे बघा, हुरडा होतो. हे बघा, हे बघा इथे सुद्धा हुरडा पार्टीचं नियोजन इथं पाहतोय आपण. हे बघा सगळे युवक कसे पाहतायत हुरडा कधी आपल्याला मिळतोय आणि कधी शिजतोय आणि कधी मिळतोय. साहिल कांगणे सकाळी काही भाकरीवर काही खाऊन आलेला नाही असं मगाशीच बोलला. आता बघूया काय होतंय. आता 2:30 वाजले. बघा हुरडा शिजतोय. आता शेठ पांडुरंग शेठ पिशवीकर इथे बघा हुरडा बनवतायत, भाजतायत शेंगा.
युट्यूबला
अशा शेंगा भाजून घ्याव्या लागतात.
शेंगदाण्यासारख्या लागतात चवीला.
हे भाजून खायचं चांगलं.
व्यवस्थित ते भाजून घेत आहेत. सगळे योग बघतायत. हे बघा प्रतिष्ठानचे योग दाखवतो मी इथून जरा लांबून दाखवतो. हे बघा सगळे योग पाहतायत कशा प्रकारे हुरडा भाजला जातोय. तो आहे बघा सर्व युवक पाहतात कशा प्रकारे हुरडा होतोय तो.
आता एकदा हुरडा शिजला की नक्कीच जेवायला मिळणार आहे. आणि इथे नाश्ता बिष्टा पण करून आलेला आहे. लवकर सकाळ 7 वाजता निघालेले युवक आहेत. साहिल कांगणे पण आहे, तेजस कांगणे, हा आशिष कांगणे पण आहे बा. आणि निघालेले आहेत ते बघा, आगीत सुद्धा हात आलता, हे बघा आगीत हात टाका लागलेत. आणि हे बघा, हा मडका ड्रायव्हर उडी मारायला बघतोय, मला गाडीवर उडी मारतो असं इथे उडी मारायला बघतोय.
चकड्यात उडी मारायला बघतोय.
चकड्यातनं उडी मारणारा मडका ड्रायव्हर. मला दे रे 2-3 बघूया. हा हे बघा, सगळी झुंबड उडाली युवकांची, झुंबड उडाली, झुंबड उडाली युवकांची हुरड्यावरती. बघा, पानगलेला काही अनुभव आहे, पानगलेला अनुभव आहे. हा हे बघा, हे बघा, व्यवस्थित सगळं विजवा, नाहीतर इकडे सुकं गवत आहे. तर सल्लागार इथं वेळात वेळ काढून उपस्थित झालेले आहेत. हे बघा, अध्यक्ष होता हे बघा नागेश शेठ हुरडा खातात मला वाटतंय. तो बघा हुरडा दाखवत आहेत. हा बघा, हा बघा हुरडा दाखवत आहेत.
नैसर्गिक अधिवासात वाढलेला हुरडा. हा सगळा हुरडा पाहिजे.
जबरदस्त काम झालेलं आहे. युवक तुटून पडले हुरड्यावर. हे बघा, काय शिल्लक ठेवणार नाहीत खायला मला वाटतंय. इकडून व्हिडिओ घेतो.
मला व्हिडिओ
हे बघा स्वतः पांडुरंग शेठ पिशवीकर स्वतः, हे बघा दुग्ध, ज्येष्ठ दुग्ध व्यावसायिक.
हे काय, हे काय, हे काय?
हा बघा, अशी कांगणे हुरडा दाखवतोय बघा आणि व्हिडिओ घेतोय तो बघा. असे सूर्य कसा उठ. महेश जरा मला पण घे रे, गोळा करू आपल्या दोघांना. आणि साहिल कांगणे काही सकाळी खाऊन पण आले नव्हता, दोनदा बोलला तो वाट पाहतोय कधी. अतिशय सुरेख नियोजन आपल्याला पाहायला मिळतं हे पांडुरंग शेठ पिशवीकर दुग्ध व्यावसायिक यांचं. आम्ही आभारी आहोत. आपण असे सुरेख आपण नियोजन केलं प्रतिष्ठानच्या युवकांना, पदाधिकारी आणि सभासदांसाठी ही जो मेजवानी आपण दिलीत त्याबद्दल आम्ही स्वतः आपले आभारी आहोत शेठ. हुरडा इथे सगळं खात्यात. हे बघा महेश, आपल्याला दोघांना घ्या. हा मोठा व्हिडिओ होतोय 5 मिनिटाचा, तरीसुद्धा मी हा जो आनंद तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आमच्या चॅनलला. माझा जो Mahendra Kangane MK हा तो यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे आपल्याला पाहण्यासाठी. ते पार्टी जो आता स्नेहसंमेलन रंगतंय हे आहे बांबवड्यापासून 7 किलोमीटर पिशवी या गावामध्ये. स्वतः पांडुरंग शेठ पिशवीकर दुग्ध उद्योजक आपल्याबरोबर इथे आहेत. हे बघा, हा बघा प्रवीण गेले आणि मगाशी बैलांना सुद्धा दाखवून आपल्याला बैल, हे सगळं मी तुम्हाला शेत दाखवतो. हे बघा, हे पहा, हे पहा, अतिशय सुरेख असं नियोजन आपण पाहतोय. 16 फेब्रुवारी 2024 रोजीचं हे स्नेहसंमेलन विजय प्रतिष्ठान सामाजिक संस्था जे पदाधिकारी आणि युवक ते मनपूर्वक आस्वाद. धन्यवाद.